बुलढाण्यात आरक्षण बचाव आक्रोश मोर्चा, हजारोंच्या संख्येने सकल आदिवासी रस्त्यावर. बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या प्रस्तावाच्या विरोधात बुलढाण्यात आज सकल आदिवासी समाजाच्या वतीने जोरदार आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामार्फत हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव आणि भगिनींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत आपल्या मागण्यांचा जोरदार पाढा वाचला. हैदराबाद गॅझेट महाराष्ट्रात लागू करू नये आणि धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये या प्रमुख मागण्यांसह अनेक मुद्द्यांवर आदिवासी समाजाने रोष व्यक्त केला. पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशे आणि घोषणाबाजी यामुळे संपूर्ण परिसरात आंदोलनाचा प्रभावी आवाज उमटत होता. मोर्चा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शांततेत मोर्चा पार पडला असला तरी सरकारने जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर यापुढे राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आदिवासी नेत्यांनी दिला आहे. या आंदोलनामुळे जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण चांगलेच तापले असून शासनाच्या निर्णय प्रक्रियेवर या मोर्चाचा ठोस परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, India News one Marathi.
Phule Shahu आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सातत्याने इथे चालू आहे. हैदराबाद गॅझेटचा आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध नाही. हैदराबाद स्टेट वेगळं आहे आणि महाराष्ट्र स्टेट वेगळं आहे. तिथले कानून वेगळे आहे आणि महाराष्ट्राचे कानून वेगळे आहे. आदिवासीची चाली रीती रूढी परंपरा ह्या भिन्न आहेत. त्या बंजारा समाज ह्या पाचही निकष पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाज असो की धनगर समा समाज असो की वडार समाज असो, आदिवासीमध्ये त्यांना कदापिही घेणं शक्य नाही, कारण ते असंविधानिक आहे. आणि जर तसं होत असेल तर हा संविधानाचा अपमान आहे आणि आम्ही आमच्या ताटातली भाकरी इतर कोणालाही खाऊ देणार नाही आणि त्यासाठी मग रस्त्यावर उतरून याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते आंदोलन राहील.